नमस्कार, माझं नाव सुधीर वामन पाटील, राहणारा चिखलवाडी ग्रँट रोड. मी हा स्टॉल घेऊन मला साधारण अडीच वर्ष झाली आहे. त्या अगोदर मी रॉक्सीजवळ आपलं छोटासा स्टॉल होता, काउंटर होतं. ते ते काउंटर आम्ही बंद करून हा अवनीचा टेम्पो घेतला. त्यापासून आमच्या धंद्यामध्ये सुद्धा थोडंसं आणखीन इम्प्रूव्हमेंट आली म्हटलं. Location Charni Road near Roxy Cinema, Diamond Market, Pancharatna. या अवनी व्हॅनबद्दल मला माहिती गिरगावात क्रांतीनगरच्या समोर त्या तिकडे तो स्टॉल लागतो, तिच्या त्या बाईकांना मी नंबर घेतला. त्यांनी मला अनिल फोंडेकर आणि प्रज्ञा मोहिते यांचा नंबर दिला. मग त्याप्रमाणे मी त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन पुढची प्रोसिजर मी चालू केली. म्हटलं मी त्या अवनीच्या ऑफिसमध्ये गेलो, त्यावेळेस त्या लोकांनी एका महिन्यात केलं. फक्त एकदा एका दोन वेळा गेलो, बाकी सगळं त्यांनी प्रोसिजर त्यांनी स्वतः केलं. लोन पासून जे बाकी फॅब्रिकेशन वगैरे त्या लोकांनी सगळं केलं. त्यांची सर्व्हिस एकदम चांगल्या प्रकारची आहे आणि त्यांनी सगळं फॉलोअप केलं, आम्हाला काय करायला लागलं नाही. हा आमचा टेम्पो आठवड्यातून 7 दिवस चालू असतो. त्याचा सकाळचा टायमिंग 11:30 ते दुपारी 3:30 वाजेपर्यंत चालू होतो. त्यामध्ये आम्ही राईस प्लेट देतो, ती सुद्धा एकदम रिझनेबल भावामध्ये 60 रुपयाला थाळी देतो. त्यामध्ये एक भाजी असते, डाळ राईस असतो आणि तीन चपात्या आणि कांदा. या इथे आम्ही फक्त व्हेज विकतो, कारण हा एरिया बहुतेक गुजराती आहे जास्त करून याचे, त्यामुळे आम्ही व्हेज विकतो संपूर्ण दिवस.
मेरा नाम अब्दुल है. मैं डेली आता हूँ यहाँ खाना खाने के लिए. खाने का टेस्ट बहुत अच्छा है. इसका दाल का टेस्ट, चावल भी अच्छी क्वालिटी का है, भाजी भी अच्छी क्वालिटी की बनाता है. टेस्ट बहुत अच्छा है इसका.
जर तुम्हाला व्हेजिटेरियन जेवण पाहिजे असेल तर आमचं लोकेशन आहे ऑपेरा हाऊस पंचरत्नाच्या बाजूला. सकाळी 11:30 ते 3:30 दरम्यान मिळेल. हायजेनिक जेवण आणि घरगुती जेवण हे तुम्हाला इथे उपलब्ध आहे. एकदा या आणि एकदा व्हिजिट करा, आवश्यक एकदा व्हिजिट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.